नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात 10 धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. 6 फेब्रुवारी मंगळवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे. राज्यात लवकरच शिक्षक भरती घेण्यात येणार आहे. राज्यभरातील जिल्हा परिषदेचे सुमारे 1000 खाजगी शिक्षण संस्थांमधील 20,000हून अधिक जागांच्या जाहिराती लवकरच प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या अंतर्गत तब्बल 16,500 जागांवर मुलाखत न घेता नियुक्ती करण्यात येणार आहे, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच उर्वरित जागांवर मुलाखती घेऊन नियुक्त्या केल्या जातील.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पेपर फुटीचे विधेयक मांडण्यात आलं आहे. आता पेपर फुटी संदर्भात कठोर कारवाईही केली जाणार आहे. फक्त दंडच नाही तर पेपर फुटी केल्यावर थेट शिक्षा देखील भोगावी लागणार आहे. या विधेयकानुसार साधा दंड म्हणून पेपर फुटी करणाऱ्याला तब्बल 1 कोटी रुपयांचा दंड भरावा लागणार आहे. पेपर फुटीच नव्हे तर परीक्षा देणाऱ्या उमेदवारांच्या जागी जर दुसरा कोणी परीक्षा देत असेल तर त्याच्याविरोधात देखील कठोर कारवाई केली जाणार आहे.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. नाशिक विभागातील काही भागात मुलींचा जन्मदर कमी असल्याचे निदर्शनास आले असून अशा भागात जनजागृती कार्यक्रम राबविण्यात यावे. तसेच मुलींचा जन्मदर वाढविण्यासाठी महिला दक्षता समितीच्या माध्यमातून कायद्याची प्रभावी अंमलबजावणी करण्याच्या सूचना विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांनी दिल्या आहेत.
त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पैठण संभाजीनगर पाणीपुरवठा योजना रखडण्याची चिन्ह होती. मात्र आता या योजनेसाठी महापालिकेच्या 822 कोटींचा वाटा राज्य सरकारने भरण्याचा निर्णय घेतला आहे. कॅबिनेटमध्ये हा निर्णय अंतिम झाल्याची माहिती गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांनी दिली. योजनेसाठी एकूण 2700 कोटी रुपये खर्च आहे. यात महापालिकेचा 822 कोटींचा वाटा होता. महापालिकेकडे त्यांच्या वाट्याला येणारे 822 कोटी योजनेसाठी नव्हते, याबाबत महापालिकेने स्पष्टपणे राज्य सरकारला कळवलं होतं. मात्र त्यावर कुठलाही उपाय दिसत नव्हता. या सर्व परिस्थितीत पाणी योजना रखडणार असं चित्र दिसत होते. मात्र याबाबत अखेर याबाबतचा निर्णय झाला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पान मसाला, तंबाखू आणि गुटखा उत्पादन करणाऱ्या कंपन्यांना 1 एप्रिलपासून मोठा दंड आकारला जाऊ शकतो.
GST कौन्सिलकडून एक नवीन ॲडव्हायझरी जारी करण्यात आली असून त्यामध्ये यासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. GSTने जारी केलेल्या ॲडव्हायझरीनुसार तंबाखू उत्पादने तयार करणाऱ्या कंपन्यांना 1 एप्रिलपासून त्यांच्या पॅकिंग मशीनची GST अधिकाऱ्यांकडे नोंदणी करावी लागेल. तंबाखू उत्पादन करणाऱ्या कंपनीने GST अधिकाऱ्याकडे पॅकिंग मशिनरी नोंदणी न केल्यास तिला 1 लाख रुपयापर्यंत दंड भरावा लागेल. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. कृषी विद्यापीठे तसेच संलग्न महाविद्यालयातील शिक्षक व अध्यापकांच्या सेवानिवृत्तीची वयोमर्यादा 62वरून 60 वर्षे करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मध केंद्र ही योजना विस्तारित स्वरूपात म्हणजेच मधाचे गाव या स्वरूपात संपूर्ण राज्यात राबविण्यास मान्यता देण्यात आली आहे. या निर्णयानुसार गावातील शेतकरी आणि नागरिकांना मधमाशा पालनाचे प्रशिक्षण देण्यात येईल. तसेच मधपेट्यांसाठी लाभार्थ्यांचा हिस्सा 20% आणि राज्य सरकारचा 80% हिस्सा असेल. याशिवाय राणी मधमाशी पैदास उपक्रम राबविणे, तरुण उद्योजकांना मधमाशा पालनाकडे वळवणे, मधमाशांना पोषक वृक्ष वनस्पतींच्या लागवडीपासून मध संकलन करणे ही कामे या योजनेत केली जातील. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. अवैध गौण खनिज उत्खनन केल्याप्रकरणात एकनाथ खडसे यांना 137 कोटी रुपयांचा दंड करण्यात आला आहे. त्यांनी केलेलं हे कृत्य म्हणजे चोरी नाही तर शासनावर टाकलेला डाका असल्याचं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. भोसरी प्रकरणातही त्यांना दंड करण्यात आला असून ही रक्कम त्यांना भरावीच लागणार आहे. तसेच खडसे यांच्या सर्व मालमत्ता शासनाने ताब्यात घेतल्याचे आपण वृत्तपत्रात वाचले असल्याचं देखील गिरीश महाजन यांनी म्हटलं आहे. तसेच येत्या काही दिवसात खडसेंनी हा दंड मुदतीत भरला नाही तर त्यांच्या संपूर्ण मालमत्ताचा लिलाव केला जाण्याची शक्यताही महाजनांनी वर्तवली आहे. धन्यवाद.